नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच नशीबवान ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे त्यामुळे स्टार प्रवाहची टॉप असलेली थोडं तुझा आणि थोडं माझ मालिका बंद करण्याचा निर्णय घेण्यात येत आहे मात्र असे असतानाच आता थोडं आणि थोडं माझं या मालिकेचे प्रेक्षक स्टार प्रवाह वाहिनीवर प्रचंड संतापले आहेत कारण थोडं तुझा आणि थोडं माझ मालिकेमध्ये अजून बरच कथानक बाकी आहे मानसी तेजसची स्टोरी अजूनही दाखवलेली नाहीये आणि त्या अगोदरच मालिका संपवली जात आहे नशिबवान मालिकेला प्राईम टाइम मिळावा त्यासाठी एक चांगली मालिका संपवली जात आहे मात्र ज्या सिरियल मध्ये काही स्टोरी नाहीये त्या वर्षानुवर्ष दाखवल्या जात आहे जसं की अबोली मुरांबा या मालिका पाणी टाकून वाढवल्या जात आहे मात्र त्या मालिका बंद का करत नाहीत अबोली मालिका अजून किती वर्ष दाखवणार आहात थोडं तुझा आणि थोडं माझ ही मालिका प्लीज बंद करू नका या मालिकेच्या बदली मुरांबा किंवा अबोली या मालिका बंद करून टाका अशी मागणी आता सोशल मीडियावर प्रेक्षक स्टार प्रवाह हो वाहिनीकडे करत आहे तर तुम्हाला काय वाटतं स्टार प्रवाह हो वाहिनीने कोणती मालिका बंद करायला पाहिजे कमेंट करून नक्की सांगा